ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
रासायनिक कीटकनाशकं आणि तणनाशकं यांचा वापर भाजीपाला पिकवताना केला जातो. त्यामुळे आरोग्यवर्धक असणाऱ्या आवश्यक पालेभाज्या आणि फळभाज्या यांची गुणवत्ता दिवसेंदिवस कमी होत आहे. अशावेळी किमान आपल्या कुटुंबासाठी पुरेल एवढा भाजीपाला आपण स्वतःच पिकवू शकलो तर ती खूपच अनोखी संकल्पना ठरेल. आणि ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली आहे सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्राने. या संकल्पनेला सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील चुंगी गावच्या महिलांनी साथ दिली आणि त्यातून जिजाई नॅनो गार्डन प्रत्यक्षामध्ये साकारलं आहे. त्यामधून 13 प्रकारच्या भाजीपाल्याचं उत्पादन घेतलं जातं.
आम्हाला कृषी विज्ञान केंद्राने जिजाऊ नॅनो किचन गार्डन परसबाग हे 10 महिलांना आम्हाला देण्यात आले. त्यामध्ये 13 प्रकारचे भाजीपाला लावण्यात आले. कोथिंबीर, मेथी, पालक आणि वेल पण दिले. भोपळा, दोडका, कारल्याचे वेल आणि वांगे, मिरच्या, टोमॅटो आमच्या घराला असं 13 प्रकारचे त्यांनी भाजीपाला देण्यात आले. असं ते 10 महिलांनी लावले. त्यातील खूप चांगला असं हे झालेलं आहे. आम्ही त्यांना लिंबळी खत हे असं ह्याचेच सेंद्रिय पद्धतीचेच खत बियाणे, कुठलेही औषध वापरलेलं नाही त्याला. गौमूत्र गाईचे असे औषध हे फवारणी करून आम्ही हे केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं भाजीपाला त्यात आलेला आहे. आठवडे भाजीपाला आणायला जायचंच बंद केलेलं आहे. आता आम्ही घरामध्ये 4 जण व्यक्ती आहोत, तर आम्ही टोमॅटो, मिरची तर दररोजच घेतो. कोथिंबीर, त्यातली मेथीची भाजी, पालक करायला आम्ही घेतलो आणि शेजार पाजाऱ्यांना सुद्धा वांगे हे ते आम्ही देतो आणि इथले सर्वजणाचे खूप चांगल्या प्रकारे आले आहेत. आम्ही त्याला पाणी 1-2 दिवसाला घालतो, भरपूर पाणी पण जास्त नाही घालत. लिंबेळी खत, गौमूत्र हेच आम्ही त्यामध्ये घालतो. सेंद्रिय खत आणि गांडूळ खत आम्ही वाळलेल्या पाल्याचं शेणापासून केलेलं गांडूळ खत त्यात वापरलेलं आहे. असं कुठलंही औषध आम्ही वापरलेलं नाही बाहेरचं खत.
फक्त सेंद्रिय पद्धतीचंच वापरण्यात आलेलं आहे. यापासून असं आपल्याला काही पण होऊ शकत नाही, म्हणजे सेंद्रिय पद्धतीमुळे कुठलं बाहेरचं औषध न वापरल्यामुळे.
नॅनो गार्डनमधील शेतीमालाचं उत्पादन सेंद्रिय पद्धतीने घेतलं जातं. त्यामुळे पौष्टिक, गुणवत्तापूर्ण असा भाजीपाला घराच्या समोर, परसबागेत, टेरेसवर पिकवता येतो. त्यातून ग्राहकांना भाजीपाल्याकरता आठवडे बाजारामध्ये जाण्याची गरज भासत नाही.
शबरी प्रतिष्ठान कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांनी आमचे गाव दत्तक घेतलेले आहेत. गाव दत्तक घेऊन आता 2.5 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांच्यामार्फत आम्हाला वेगवेगळे प्रशिक्षणे व प्रात्यक्षिकं करून दाखवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत सर स्वतः येऊन त्याची पूर्ण लावण करून आम्हाला त्यांनी स्वतः सगळे त्याचं दाखवून गेले. आता ते माहिती सगळी सांगून गेले. महिन्यातून 1 ते 2 फेरे सरांचे अजूनही होते. महिन्यातून 1-2 वेळा आल्यावर सर त्या म्हणजे सगळ्या अडचणी अजून त्याच्यावर काय असं म्हणजे गोमूत्र शिंपडणे, राख सगळं सेंद्रिय पद्धतीनं कशा पद्धतीनं करायचं ते सर सांगतात. सर ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनेच आम्ही आता ते करत आहोत. त्यातून आम्हाला आता भाजीपाला मिळत आहे. सुरुवातीला हे म्हणजे कशा पद्धतीनं तयार करायचं हे आम्हाला माहिती नव्हतं. सर स्वतः येऊन त्यांचे केविकेंचे माणसं येऊन त्यांनी स्वतः तयार करून दाखवले. 2-3 त्यांनी डेमोसाठी करून दाखवलेले होते. बाकीचे आम्ही 7-8 जणांनी आम्ही स्वतः केले बाकीचे. मग ते लावण हे त्यांनी एका दोघाचं दाखवलेलं होतं, त्याच पद्धतीनं आम्ही पण केलो. आणि ते सुरुवातीला त्याला गांडूळ खत, लिंबोळी खत घालून आम्ही ते लावण केलेली होती. मग त्याच्यानंतर आम्ही राख ती आपली चुलीतली राख पाण्यात भिजवून गवतर राख आणि ती न्यू मार्क म्हणून एक पावडर आहे पांढरी, ते सगळे एकत्र करून त्याच्यावर आम्ही एक स्प्रे दिलेला आहे KVK मार्फत. त्या स्प्रेनं त्या ह्याच्यावर फळांवर फवारणी करत असतो आम्ही. आता सुरुवातीला पालक, मेथी, कोथिंबीर काढली. मग आता वांगे, मिरच्या, टोमॅटो टाकत सध्या चालू आहे. ककडी, दोडका, भोपळा ते सध्या चालू आहे. सुरुवातीला पालक, मेथी काढली.
नॅनो गार्डन तयार करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राची मदत होते. त्यामुळेच त्यातील सर्व अडचणींवर मात करत कमीत कमी जागेमध्ये परसबागेत किंवा टेरेसवर ते उभारता येतं. नॅनो गार्डनच्या माध्यमातून खात्रीशीरपणे चांगला भाजीपाला उपलब्ध होतो. त्यामुळे लहान मोठ्या शहरांमध्ये ही संकल्पना आता वाढू लागली आहे.
आपण पाहतोय की बाजारामध्ये जो भाजीपाला उपलब्ध आहे त्याच्यावर अनेक प्रकारचे पेस्टिसाईड फवारलेला भाजीपाला आपल्याला येत आहे. आपण जर बाजारपेठेमध्ये काही सॅम्पलचा मी अभ्यास केला तर जवळपास 47% सॅम्पलमध्ये पेस्टिसाईड कोणत्या ना कोणत्या प्रकारचे आढळून आले. आणि हे करत असताना मला असं वाटलं की आपण जो भाजीपाला खातोय तो खूप विषारी आहे आणि त्या विषारी भाजीपाल्यामुळं अनेक प्रकारचे असाध्य रोग, कॅन्सरसारखे खूप मोठ्या प्रमाणावर प्रसार झालेला आज आपल्याला दिसत आहे. आणि हे करत असताना मग माझ्या डोक्यात आयडिया आले की आपल्याला स्वतःला लागणारा भाजीपाला सेंद्रिय पद्धतीनं कसा निर्माण करता येईल. हा माझ्या पुढं एक, ज्यावेळेस मी शेतकऱ्याच्या प्लॉटवर भेट देत होतो तो अनेक प्रकारचे केमिकल शेतकरी फवारताना दिसायचे आणि भाजीपाला तोच भाजीपाला दुसऱ्या दिवशी सकाळी बाजारपेठेत यायचा. मग हे सगळं मी पाहत असताना मला वाटलं की आपण आपल्या स्वतःला लागणारा भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने निर्माण करायला पाहिजे. आणि 17 आणि 18ला एक माझ्या डोक्यामधली जी संकल्पना होती ती एका युनिटच्या स्वरूपात बाहेर पडली, ज्याला आम्ही जिजाई न्यानो किचन गार्डन असं नाव दिलं. या जिजाई न्यानो किचन गार्डनच्या बाबतीत मी आपल्याला सांगेल की याच्यासाठी जे बेड लागतं खाली, त्या बेडला आपण 4 फूट रुंद आणि 6 फूट लांब अशी त्याची आकार आहे आणि त्याला आपण PVCचे छोटे पाईपच्या सहाय्याने तयार केलेले आहे. शेडनेट त्याच्यामध्ये वापरलेले आहे, जाळी त्याच्यामध्ये वापरलेली आहे आणि जो आपण बेडला मटेरियल वापरतो आहोत त्याच्यामध्ये माती आहे, गांडूळ खत आहे, निंबोळी पावडर आहे, ट्रायकोडर्मा आहे, याचा वापर आपल्याकडे दिसतो आहे. तर ह्या सगळ्या बेड तयार केलेला आहे. या 24 स्क्वेअर फुटामध्ये, म्हणजे फक्त 24 स्क्वेअर फुटामध्ये 11 ते 13 प्रकारचा भाजीपाला, तो वेगवेगळ्या प्रकारचा आपण आता पाहतोय की माग वांगी दिसत आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये टोमॅटो दिसत आहेत, मिरची दिसत आहेत, नंतर कोबी त्याच्यामध्ये येत आहे, नंतर पालेभाज्यामध्ये 3 प्रकारच्या पालेभाज्या आम्ही ट्रेमध्ये विशेषतः करत आहोत किंवा 2 लाईनच्या मध्ये तो पालेभाज्या लावली जात आहेत. त्याच्यामध्ये मेथी आवश्यक आहे, पालक आवश्यक आहे आणि कोथिंबीर जे की आपल्याला नियमित लागते. म्हणजे 3 पालेभाज्या याच्यामध्ये आपल्याला दिसतात, 3 फळभाज्या आपण पाहिलेल्या आहेत, कोबी याच्यामध्ये पाहिलेले आहे आणि नंतर वेलवर्गीय भाजीपाला 4 प्रकारचा, त्याच्यामध्ये कारले असेल, दोडका असेल, घेवडा असेल, भोपळा असेल, म्हणजे असा 4 वेलवर्गीय भाज्या, ह्या 4 जे कोपरे आहेत त्या युनिटचे, त्या 4 कोपऱ्यावर त्या वेलभाज्या लावलेल्या आहेत आणि याच्यामधून आपल्याला 12 ते 13 प्रकारचा भाजीपाला हा सेंद्रिय पद्धतीने तयार करता येतो. या युनिटसाठी जर खर्च आपण बघितला, आता ज्या महिला भगिनी हे करता आहेत त्याचा खर्च आपण साधारणतः 2100 ते 2200 रुपयामध्ये ते युनिट उभा राहिलेलं आहे. आणि या महिला भगिनी गेल्या 3-4 महिन्यापासून त्यांना घरी लागणारा जो आवश्यक भाजीपाला आहे तो भाजीपाला या युनिटच्या माध्यमातून काढतायत आणि तोही 100% सेंद्रिय प्रकारचा, म्हणजे घरी आवश्यक लागणारा भाजीपाला आपल्या बॅकयार्डमध्ये, आपल्या गॅलरीमध्ये, टेरेसमध्ये, घराच्या पाठीमागं असो, आपल्या कंपाऊंडच्या मध्येच्या एरियामध्ये असो, एवढ्या छोट्याशा जागेमध्ये या जिजाई नॅनो किचन गार्डनचा वापर करून आपण ह्या आपल्याला लागणारा भाजीपाला, 4 लोकांच्या कुटुंबाला लागणारा भाजीपाला जवळपास 60% भाजीपाला आपल्याला या युनिटमधून मिळतो. कोविड पिरियडमध्ये मला ह्या युनिटची खूप मदत झाली, कारण बाहेर भाजीपाला मिळायचा नाही, मी माझ्या घरी ते उभा केलेला आहे.
त्या माध्यमातून सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला मला तो मिळाला आणि या युनिटचं इनोव्हेटिव्ह युनिट म्हणून भारतीय कृषी अनुसंधान परिषदेनं त्यांच्या रिपोर्ट्समध्ये पण याची स्टोरी छापलेली आहे. अनेक शेतकरी हे करतच आहेत, पण मोठे मोठे शहरातले, मुंबई असेल, पुणे असेल, या शहरातले बरेचसे लोक मला संपर्क करतायत आणि अशा प्रकारचे युनिट्स ते उभा करायला प्रोत्साहित होत आहेत. ह्याचं मला खूप आनंद वाटतो. आणि आतापर्यंत जवळपास 1,500 ते 2,000 कुटुंबांना मी ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने याचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि असे अनेक युनिट्स हे उभा राहताना मला दिसत आहेत. याच्यामध्ये मला आश्चर्याची एक गोष्ट अजून अशी दिसते की बरेचसे डॉक्टर मला संपर्क करतायत की त्यांच्या घराच्या बाजूला ते उभा करायचं आहे, घराच्या समोर उभा करायचा आहे. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल, सोलापूरचे जिल्हाधिकाऱ्यांनी पण त्यांच्या बंगल्यामध्ये हे युनिट माझ्याकडून घेऊन ते उभा केलेलं आहे. तर याच्यावरून एक लक्षात येतं आपल्याला की सेंद्रिय भाजीपाला किंवा सेंद्रिय रसायनमुक्त भाजीपाला खाण्याकडं लोकांचा कल वाढत आहे आणि त्याला ह्या युनिटच्या माध्यमातून आपण एक टेक्नॉलॉजी दिलेली आहे आणि हे सगळीकडं याचा प्रसार होत आहे. हे युनिट उभा करत असताना आपण बघतोय की याच्यासाठी आपण जे बेड वापरला आहे साधारणतः 1.5 फूट उंचीचा आहे आणि 4 फूट रुंद, 6 फूट लांब आणि त्याच्यामध्ये जवळपास 70% तो बेड जो आहे तो माती, त्याच्यामध्ये गांडूळ खत, त्याच्यामध्ये <clears throat> निंबोळीची पेंड साधारणतः 1 ते 1.5 किलो, ट्रायकोडर्मा साधारणतः 50-60 ग्रॅम हे त्याच्यामध्ये मिक्स करून आपण उभा केलेला आहे. आणि याला लागणारा आवश्यक एका ह्या युनिटमध्ये फक्त 3-3 प्लांट्स आहेत. वांग्याचे 3 रोपं आहेत, मिरचीचे 3 रोपं आहेत, टोमॅटोचे 3 रोपं आहेत, नंतर 4 ते 5 रोपं कोबीचे आहेत, नंतर 4 कॉर्नरला 4 म्हणजे कारलं असेल, दोडका असेल, घेवडा असेल, भोपळा असेल, ही 4 कॉर्नरला 4 आणि पालेभाज्या 2 ओळीच्या मध्ये लावल्या आहेत किंवा ट्रे असला आपल्याकडे तर ट्रेमध्ये का लावा, कारण पालेभाज्या ह्या पुन्हा पुन्हा लावाव्या लागतात. हे एकदा लावलं की वर्षभर लावायची गरज नाही, पण पालेभाज्या पुन्हा पुन्हा बदलावं लागतात. त्याच्यामुळे आम्ही ट्रेचा वापर केलेला आहे आणि त्या ट्रेच्या माध्यमातून आपल्याला कटिंग करून त्या पालेभाज्या वापरायच्या. आम्ही जे पालक मेथी दिलेला आहे, आम्ही जे कोथिंबीर दिली आहे ती कटिंग करून वापरायची कोथिंबीर आहे, ज्याच्यामुळं आपल्याला काय होईल की ती पुन्हा पुन्हा आपल्याला आवश्यक ते वापरता येईल.
नॅनो गार्डन हे कमीत कमी जागेमध्ये उभारता येतं. त्यासाठी पाणी आणि खतांचं व्यवस्थापनही सोपं असतं. नॅनो गार्डनमधील भाजीपाला उत्पादनाचा लाभही सहजपणे घेता येतो.
आम्हाला कृषी केंद्राकडून जिजाऊ नॅनो किचन गार्डन हे प्रशिक्षण देण्यात आले. खरंच तर बघायला गेलं तर आम्हाला सरांचं, पिसे सरांचं, दामणे सरांचं आणि शेळके मॅडमचं खूपच त्यांनी आम्हाला मौल्यवान वेळ देऊन आम्हाला खूप चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला हे सगळं करण्यास प्रवृत्त केलेलं आहे. गावातून काही महिला बाहेरसुद्धा पडत नव्हत्या, पण आता बघितलं तर सगळ्या महिला उत्सुक झालेत की आम्हाला पण हे द्या, आम्ही पण करू असं म्हणा लागलेत. आणि सध्या बघता ह्याचं कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे महिलांमध्ये. आणि माझे सगळ्यांना एकच आव्हान आहे की सगळ्यांनी सेंद्रिय पद्धतीने असे नॅनो किचन गार्डन करून भाजीपाला खावावा आणि कॅन्सरपासून बचाव करावा. सर्व भगिनींना माझे एकच आव्हान आहे. आम्ही सगळ्या महिला शेतकरीच आहोत, त्यामुळं आमच्याकडे हे माती उपलब्ध असू शकते आणि आम्हाला हे सगळं साहित्य तर कृषी केंद्राकडूनच भेटलेलं आहे. आणि सगळं सरांनी खतं वगैरे, बी बियाणे सगळे काही आम्हाला सरांनी दिलेलं आहे आणि त्यापासून आम्ही हे केलो. आम्हाला आता हे स्वतःचं कुटुंब, आता एका कुटुंबात समजा जर 4 व्यक्ती असतील तर 4 व्यक्तींना देऊन घरी भागवून सुद्धा, म्हणजे शेजारच्याने एखाद्याने म्हटलं बाई तुझं खूप सुंदर आलंय गं, मला एखाद्या भाजीला दे म्हटलं तर आम्ही देऊ शकतो.
घरच्या घरी भाजीपाला, खर्चातील बचत, ताजा आणि निरोगी भाजीपाला, मुबलक उपलब्ध होणाऱ्या विविध प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या असे नॅनो गार्डनचे अनेक उपयोग आहेत. मेथी, पालक, मिरची, भेंडी, गवार, टोमॅटो, कांदा अशा प्रकारची आरोग्यदायी उत्पादनं यामधून घरच्या घरी मिळतात. व्यक्तिगत किंवा सामूहिक पातळीवर राबवल्यास ही संकल्पना वाढत्या शहरीकरण आणि धावपळीच्या जीवनामध्ये सर्वसामान्यांना अत्यंत उपयुक्त ठरणारी आहे, यात शंका नाही.